नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या टॉप 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्यात आता पुन्हा एकदा वाद निर्माण झालाय. काही दिवसांपूर्वी पडळकर यांनी जयंत पाटलांच्या वडिलांचा उल्लेख करत वादग्रस्त विधान केले होते. त्यानंतर आता पुन्हा एकदा जयंत पाटील यांच्यावर टीका करताना पडळकर यांची जीभ घसरली आहे. पडळकर यांनी सांगलीतील हिंदू बहुजन दसरा मेळाव्यात जयंत पाटलांवर आक्षेपार्ह शब्दात टीका केली आहे. राज्यातील कर्करोगग्रस्तांना दर्जेदार उपचार उपलब्ध व्हावेत यासाठी महाराष्ट्र शासनाने सर्वसमावेशक कर्करोग सेवा धोरण निश्चित केले आहे. या अनुषंगाने Maharashtra cancer care research and education foundation स्थापन करण्याचा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत घेण्यात आला. राज्यभरातील 18 रुग्णालयांमध्ये विशेष उपचार सेवा उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कामगारांसाठी बांधलेल्या तात्पुरत्या शेडमध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याने 4 जण गंभीर जखमी झाल्याची घटना घाटकोपर येथील नीलधारा इमारत परिसरात घडली आहे. या घटनेत गंभीर जखमी झालेल्या 4 जणांना राजावाडी रुग्णालयात दाखल केले आहे. या घटनेत जखमी झालेल्या चौघांपैकी दोघे जण 60 ते 70% भाजल्याने त्यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे म्हटले जात आहे. मीरा रोड पूर्वेतील JP north gardener city या नामांकित सोसायटीत सार्वजनिक गरबा कार्यक्रमादरम्यान मोठा वाद निर्माण झाला होता. गरबा सुरू असतानाच एका व्यक्तीने अंडे फेकल्याच्या प्रकरणी एस्टेला बिल्डिंगच्या एका रहिवासी व्यक्तीच्या विरोधात काशीमीरा पोलिसांनी BNS 2023 कलम 300 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेसाठी आणखीन एक महत्त्वाचा नियम लागू केला आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेतील महिला लाभार्थ्यांची संख्या आणखीन घटण्याची शक्यता आहे. लाभार्थी महिलेच्या उत्पन्नासह वडील किंवा पतीचे उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त असल्यास संबंधित महिलेला लाडकी बहीण योजनेसाठी अपात्र ठरवले जाईल. त्यामुळे आता राज्य सरकारने त्यांच्या कुटुंबाचे एकूण उत्पन्न शोधण्यासाठी पती किंवा वडिलांची eKYC बंधनकारक केले आहे. कोकण गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळामार्फत ठाणे, वसई व ओरोस येथील विविध गृहनिर्माण योजनेअंतर्गत उभारण्यात आलेल्या सदनिकांची व भूखंडाची संगणकीय सोडत आयोजित करण्यात आली आहे. एकूण 5354 सदनिका आणि 77 भूखंडाची विक्री या सोडतीद्वारे करण्यात येणार आहे. ही संगणकीय सोडत दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह ठाणे येथे पार पडणार आहे. सदर सोडतीमध्ये पात्र अर्जदारांची नावे आणि अनामत रक्कम विचारात घेऊन निवड करण्यात येईल.
चंद्रपूर जिल्ह्यातील प्रसिद्ध ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प आजपासून पर्यटकांसाठी पुन्हा एकदा खुलं करण्यात आला आहे. पावसाळ्यामुळे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 महिन्यात ताडोबा पर्यटनासाठी बंद असतो. मात्र ऑक्टोबरच्या सुरुवातीस ताडोबाच्या मोहर्ली या मुख्य प्रवेशद्वारावर गेटची पूजा करून अधिकृतपणे गेट उघडण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी स्थानिक गाईड, जिप्सी चालक, पर्यटन व्यावसायिक, रिसॉर्ट चालक आणि वन विभागाचे अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या नव्या पर्यटन हंगामाच्या प्रारंभामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण आहे. महापूर आणि अतिवृष्टीमुळे तुळजापुरातील शेतीमालाचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून त्याचा फटका नवरात्र महोत्सवाला देखील बसला आहे. तुळजापुरातील सुमारे 1100 कुटुंबे नवरात्र यात्रेवर अवलंबून व्यापार करतात. यावर्षी यात्रेकरूंची संख्या मोठ्या प्रमाणात घटल्याने व्यापाऱ्यांचे आर्थिक नुकसान झाले आहे. यामुळे व्यापाऱ्यांवर आर्थिक संकट ओढावले आहे. वुमन्स टीम इंडियाने हरमनप्रीत कौर हिच्या नेतृत्वात ICC one day world cup स्पर्धेची विजयाने सुरुवात केली आहे. टीम इंडियाने गुवाहाटीतील बारसापारा क्रिकेट स्टेडियममध्ये श्रीलंकेवर एकतर्फी विजय मिळवला. टीम इंडियाने श्रीलंकेला 270 धावांचं आव्हान दिलं होतं. मात्र भारतीय गोलंदाजासमोर श्रीलंकेने गुडघे टेकले. टीम इंडियाने श्रीलंकेला 45.4 ओव्हरमध्ये 211 धावांवर ऑल आउट केलं. अमनजोत कौर आणि दीप्ती शर्मा या दोघींनी बॅटिंग आणि बॉलिंगने योगदान देत भारताच्या विजयात प्रमुख भूमिका बजावली आहे. फिलिपाईन्समध्ये झालेल्या 6.9 तीव्रतेच्या शक्तिशाली भूकंपात आतापर्यंत किमान 26 जणांचा मृत्यू झाला असल्याची माहिती मिळतेय. तसेच 147हून अधिक लोक यात जखमी झाले असल्याची माहिती राष्ट्रीय आपत्ती संस्थेने दिली आहे. ढिगाऱ्याखाली अडकलेल्या लोकांना सध्या बाहेर काढण्याचे युद्ध पातळीवर प्रयत्न सुरू असून मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.